शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्दबातल करण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली होती. मंगलदास बांदल यांनी वंचित बहुजन आघाडीने बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा देत तिथे उमेदवार न देण्याची भूमिका आणि धोरण ठरवलेलं असताना सुद्धा मंगलदास बांदल यांनी त्या धोरणाच्या विरोधात गेल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंगलदास बांदल यांची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या व प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेनुसार ती रद्द करण्यात आलेली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्दबातल करण्यात आलेली आहे.